यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
शिवसेना भाजप युतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ सावंतवाडी येथील राणी पार्वती देवी महाविद्यालयात युतीचा मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना विनायक राऊत यांनी महायुतीची ताकद पाहून विरोधकांचा बीपी वाढल्याचे सांगत राणेंचे नाव न घेता अप्रत्यक्ष टीका केली आहे. महायुतीच्या सोबत राहूनच जिल्ह्याचा विकास करणार असल्याचे ते म्हणाले.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
महायुतीची ताकद पाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो लावून आम्ही निवडून येऊ अशा भ्रमात राहणाऱ्यांच्या आता पोटात दुखू लागले आहे. त्यांचा बीपी वाढला आहे. त्यामुळे आता आमचा विजय निश्चितच आहे, अशी टीका राणेंचे नाव न घेता खासदार तथा लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत यांनी सावंतवाडी येथे केले आहे. भाजपाच्या वतीने सावंतवाडी येथे राणी पार्वती देवी महाविद्यालयात आयोजित केलेल्या युती मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी बोलताना राऊत म्हणाले, मी निवडून आल्यावर सुद्धा महायुतीचाच खासदार असणार आहे. महायुतीसोबतच राहून जिल्ह्याचा विकास करण्यास आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे शिवसेना व भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आता मनात कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही. भाजपचे बंदर विकास मंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार राजन तेली, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, अतुल रावराणे, अतुल काळसेकर, सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेश सारंग, दोडामार्ग तालुकाध्यक्ष आनंद नेवगी, वेंगुर्ला नगराध्यक्ष राजन गिरप, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी आपल्याला अभिमानाने सांगतो, शिवसेना भाजप युतीचा जी युती झाली, महायुती झाली, त्याचा फायदा तुम्हाला त्याचं प्रतिबिंब कसं असतं हे एका घटनेवरून सांगतो तुम्हाला. कालच कणकवलीतील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माझे मित्र प्रमोद जठार साहेबांच्या हस्ते श्रीफळ वाढून झालं. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा जय जयकार केला, जोरजोरात घोषणा दिल्या. घोषणा देऊन आम्ही कार्यालयात जाणार तेवढ्यात पाठीमागून एक जोरात असा आवाज आला. काय घोषणा त्याच्या तोंडून येत होतं ते कळत नव्हतं. आम्ही दोघांनी एका क्षणामध्ये पाठीमागे पाहिलं तर एक तरुण होता, तीस पस्तीस वर्षाचा.
आणि हाताने खुणा करत होता. एक असं दाखवत होता एकदा आणि एक असं दाखवत होता. आम्ही चौकशी केली आणि तो मुका होता. मुक्याला सुद्धा वाटलं की शिवसेना भाजप महायुतीची गर्जना करावी की जी आवश्यकता या भारत मातेच्या रक्षणासाठी, भारत मातेच्या विकासासाठी. त्यामुळे ह्या महायुती ही महायुती व्हावी, ती कशासाठी व्हावी, त्याचा फायदा काय, हे माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी आपल्या भाषणामध्ये विस्तृतपणे सांगितलेलं आहे. माननीय दीपकभाईंनी आपल्या उगवत्या भाषेमध्ये या जिल्ह्याला विकासाची दिशा कशी मी दाखवलेली हे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अतुलजी काळसेकर नेहमीच त्यांचं भाषणावरचं प्रभुत्व आणि आपले विचारसरणी पटवून देण्यामध्ये ते नेहमीच यशस्वी ठरलेले आहे. माननीय प्रसाद लाड आज आमदारकी भूषवत असताना या कोकणच्या भूमीमध्ये ज्या पद्धतीने काम करतायत ते मला खरंच कौतुकास्पद वाटतं. प्रमोदजी जठारांच्या बद्दल काही मी बोलू शकत नाही. नेहमी भाषणाचा चौकार षटकार मारणारी ही मंडळी आज मला ह्या निवडणुकीमध्ये नव्हे तर मागच्या निवडणुकीमध्ये आजही साथीला लावले आणि म्हणून आभार मानत असताना एकच सांगतो की आज आपण महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आपण सर्वजण कामाला लागलेलो आहोत. काल परवापर्यंत भाजपाचे कार्यकर्ते, काल परवापर्यंत शिवसेनेचे कार्यकर्ते, आता येथे यायच्या अगोदरच माननीय रामदासजी आठवले साहेबांचा फोन आला आणि चव्हाण साहेब सांगतो ह्या होणाऱ्या सभा त्याची माहिती रामदासजी आठवलेंना मिळाली आणि हायवेला त्यांनी सांगितलं की जे चालू केलेलं आहे ते खूपच चांगलं आहे, माझा आरपीआय सुद्धा पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे. हा शुभ शकून या ठिकाणी घडलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बुद्धिमत्तेचं मला नेहमीच कौतुक वाटतं. आज गुढीपाडवा पर्व आहे, पण विजयाची गुढी आज या ठिकाणी तुम्ही उभारून सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांना तर दाखवून दिलेलं आहे, मनोधैर्य त्यांचं वाढवलेलं आहे, पण ज्यांच्या पोटामध्ये असं खळखळ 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 झालेलं आहे त्यांची बीपी मात्र नक्की वाढवली तुम्ही. पण परवा नाही आपली, परवा करायची नाही. आपल्याला या देशाला आधार द्यायचा आहे. देशाचं खंबीर नेतृत्व ज्यांनी हाती घेतलेलं आहे स्वातंत्र्यानंतर, खऱ्या अर्थाने आज बहात्तराव्या वर्षी देश विकासाच्या महामार्गाने चाललेला आहे. अनेक गरिबांच्या योजना तर येतातच आहे, परंतु आजूबाजूच्या असलेल्या शत्रूंना सुद्धा पुढचे पन्नास वर्ष भारत देशाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही. एवढा बलशाली हिंदुस्थान अवघ्या जगामध्ये घडवण्याचं काम एका सामान्य सामान्य कार्यकर्त्यांनी केला, त्याचं नाव नरेंद्र मोदी साहेब. आणि म्हणून पुनश्च एकदा या देशाला गरज आहे त्या जनसेवकाची आणि म्हणून ती भूमिका घेऊन चाललेल्या या शिवसेना भाजपा महायुतीच्या कारभारामध्ये एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, तुमचा मित्र म्हणून मी या निवडणुकीला सामोरं जात असताना मला मनापासून माहिती आहे की महायुतीचाच मी उमेदवार आहे आणि निवडून आल्यानंतर सुद्धा महायुतीचाच खासदार असणार आहे. त्यामुळे ही युती सत्तेसाठी झालेली नाही आहे, पॉवर शेअरिंग नाही, खुर्च्या किती देणार याच्यावर ही युती झालेली नाही. माननीय अमित शहा, माननीय उद्धवजी आणि माननीय देवेंद्रजी एकत्रित बसले, त्यावेळेला त्यांनी म्हणलं आज आपलं कर्तव्य काय आहे. राष्ट्रीय हित लक्षात ठेवून ज्यावेळेला महायुती झाली त्यावेळेला खुर्च्या ह्या नाही विचारातच घ्यायचं नाही. आणि म्हणून भविष्यामध्ये एक दिलाने एक विचाराने काम करत असताना पालकमंत्री दीपकभाई केसरकर असो किंवा मी खासदार म्हणून असो, आमचं कर्तव्य राहणार आहे महायुतीचा कार्यकर्ता त्याच्यामध्ये भेदभाव असता कामा नये, विषमता असता कामा नये, समानता असली पाहिजे. आणि ही करण्यासाठी जर कदाचित मी चुकत असेल तर एक अधिकारवाणीने चांगला मार्ग दाखवण्याचं काम तुमचं असेल. प्रभूजी, तुम्ही नेहमी दाखवता, आम्ही महाभारत रामायणाचे उदाहरण देऊन भविष्यामध्ये सुद्धा हाच महामार्ग महायुतीच्या मार्गाने चालण्याचा आपण प्रयत्न करूया. पहिल्या दिवसापासून मी युती पाहतो. नगरसेवक झालो एकोणीसशे पंच्याऐंशी साली, एकोणीसशे शहाऐंशी साली रामदास नायक यांनी पुढाकार घेऊन शिवसेना भाजपला मुंबई महानगरपालिकेमध्ये आणलं. शहाऐंशी साली आर एस एस ने पुढाकार घेतला आणि शिवसेना भाजप एकत्रितपणे ती निवडणूक लढवलो आणि त्यानंतर युतीची बीज उभी केली श्रद्धेय बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये स्वर्गीय प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडे या त्रिवेणी संगमातून निर्माण झालेली युती, नंतर ती महायुती झाली. पहिल्या दिवसापासून याची वाटचाल पाहतो, परंतु चव्हाण साहेब एका महायुतीच्या या एकत्रित करण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन नाही तर त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आणि महायुतीचं महत्व पटवून देण्यासाठी तुम्ही काय आणि प्रसाद लाड काय या संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जी पायपीट करता, मनापासून अत्यंत हृदय अर्पण करून तन मन धन कशाची पर्वा न करता जे करताय तुमच्या सारखे प्रामाणिक कार्यकर्ते जोपर्यंत शिवसेना भाजप पक्षामध्ये आहे तोपर्यंत कोणीही आपलं वाकडं करू शकत नाही.
माहिती नाही ते आता कुठल्या पक्षामध्ये होती आणि नंतरच्या काळात बराचसा गुलाबातून पाणी वाहून गेलेलं आहे. विनायकराव राऊत निवडून आले, खासदार झाले आणि लगेच सहा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आणि या विधानसभेच्या निवडणुका मात्र पंचवीस वर्षाची भाजप आणि सेनेची असलेली मैत्री असतानाही विधानसभेमध्ये आपण एकामेकाच्या विरोधामध्ये गेलो, ही वस्तुस्थिती आहे. सावंतवाडी तालुक्यासारखा जर आपण विचार केला तर सेना आणि भाजप हे जर वेगवेगळे लढले नसते तर एकही जिल्हा परिषदेची सीट ही स्वाभिमानला किंवा त्यावेळच्या काँग्रेसला मिळाली नसती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला आपलं आत्मपरीक्षण सुद्धा करायला लागेल. आपण जर विधानसभेमध्ये वेगळे, आपल्या जिल्हा परिषदेमध्ये वेगळे लढलो नसतो तर आज जो प्रचंड निधी या आपल्या नियोजन मंडळाच्या माध्यमातून या जिल्ह्याला मिळतो हा तुम्ही हक्काने लोकांपर्यंत जाऊ शकला असता. महाराष्ट्रामधून निधी आणायचा तो तुमच्या कल्याणासाठी आणलेला असतो, परंतु त्याचे नारळ मात्र दुसरी लोक त्या ठिकाणी फोडत असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला ज्या लोकांपर्यंत जायचं आहे, मी एवढ्यासाठी की सेना भाजप एकत्र राहिला तर काय होईल हे सांगण्यासाठी पालकमंत्र्यांनी बोलायची गरज नाही, परंतु जी टीका केली जाते याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, तर तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. महाराष्ट्रामध्ये अशी एकमेव व्यक्ती आहे की जी मुख्यमंत्री बनली तरी पण आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी सोडलं नाही, कॅबिनेट मंत्री बनले तरी पण पालकमंत्रीपद सोडलं नाही, परंतु त्यांनी आपल्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये काय केलं आणि आपण काय केलं याचा सुद्धा विचार केला पाहिजे. ही ताकद माझ्या एकट्याची नाही, ही ताकद महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे, आमच्या अर्थमंत्र्यांची सुद्धा आहे. परंतु ज्यावेळेला आपण निधी आणतो त्यावेळेला तुमच्या मनामध्ये लोकांच्या बद्दल आत्मीयता असायला लागते. इथं मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित आहे. आपल्याला मला एकच सांगायचं आहे की ज्यावेळेला मी पालकमंत्री झालो त्यावेळेला महिलांसाठी जो एक आर्थिक विकासाचा कार्यक्रम असतो ज्याला एन आर एल एम म्हणतात किंवा एन एस आर एल एम म्हणतात, एम एस आर एल एम म्हणतात, याला चार कोटी रुपये हे जिल्ह्याला येत होते. त्यावेळेला मी ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो आणि या चार कोटीवरून चोवीस कोटी रुपये हे दरवर्षी महिलांच्या विकासासाठी यायला या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली. या वर्षी सुद्धा एकवीस कोटी रुपये हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी या जिल्ह्याला प्राप्त होणार आहे. शेवटी हे पैसे आपल्या सरकारने दिलेले असतात, फक्त ते जिल्हा परिषदेकडे जातात आणि मग जिल्हा परिषदेची लोक जणू काय आपणच हा निधी आणलाय अशा तऱ्हेने तुम्हाला वागवत असतात. ही खंत निश्चितपणे तुमच्या मनामध्ये असेल, परंतु जोपर्यंत तुम्हाला कळत नाही की एवढी वर्ष पालकमंत्री असताना एवढं मोठं महिला भवन बांधून सुद्धा जो मनुष्य चार कोटी रुपये आणत शकत नाही आणि मी साधा राज्यमंत्री आहे, मी चोवीस कोटी का आणू शकतो? तर मला तुमच्याबद्दल तळमळ आहे. शेवटी माझ्या मागे असलेली ताकद ही सेना भाजप आघाडीची ताकद आहे.
भारतीय जनता पार्टीचं असणारे संघटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय अमित शहाजी आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे छोटे मोठे कार्यकर्ते, आम्ही सर्वांनी गेल्या दोन हजार चौदा पासून आजपर्यंत सातत्याने प्रवास करून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे देशामध्ये सक्षम असं नेतृत्व होतं आणि ते सक्षमपणे ते काम करत होते, ते त्यांचं काम आणि त्यांचा विचार आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं असणारं संपूर्ण सरकार याच्या माध्यमातून केली गेलेली विकासाची कामं ही वारंवार वारंवार लोकांपर्यंत नेण्याचं काम या व्यासपीठावर असणारी सर्व मंडळी आणि इथे उपस्थित असणारा प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा बूथवरचा कार्यकर्ता आणि शक्ती प्रमुख प्रमुखाने हे लोकांपर्यंत नेण्याचं काम केलं. आणि त्यामुळे राऊत साहेब आपल्याला घाबरायचं कारण नाही. घाबरायचं कारण यासाठी नाही की या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य या सिंधुदुर्गामध्ये सर्वात जास्त दीड लाखापर्यंत मतदान पोहोचेल आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो. आमचा प्रयत्न आहे या भारतीय जनता पार्टीच्या इथल्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा प्रयत्न आहे की विनायक राऊत हे शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये असणारे इथले असणारे उमेदवार यांना मतदान, यांच्या धनुष्यबाणाला मतदान म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विकास कामाला मतदान आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. धनुष्यबाणाला मतदान याचा अर्थ माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आपल्याला पंतप्रधान बनवण्यासाठी मतदान द्यायचं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गावागावामध्ये असणारा प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, तिथल्या असणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका एकदम स्पष्ट असली पाहिजे. या भूमिकेमध्ये आपण कुठे संभ्रम निर्माण करता कामा नये. तुमच्या आमच्या भूमिकेमध्ये एकच गोष्ट असली पाहिजे, तो समान भाग. गेली अनेक वर्ष शिवसेना भारतीय जनता पार्टी पक्षातील असणारी युती पंचवीस तीस वर्ष अगोदरपासून शिवसेना भारतीय जनता पार्टी पक्ष एक विचार आहे, फक्त एक विचार आहे, तो हिंदुत्व हा विचार घेऊन गेली अनेक वर्ष युती. सर्वांनी जे मतदान मारणार ते धनुष्यबाणासाठी मारणार, धनुष्यबाणाला मतदान याचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. मी पत्रकारांना विनंती करणार आहे, आपण सर्वजण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखले जातात. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या ठिकाणी आपण ओळखले जातात, ती लोकशाही ती लोकशाही कुठेतरी अडचणीत येताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसते. ती कशी येते हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. काँग्रेसचा असणारा जाहीरनामा, काँग्रेसच्या असणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसने म्हटलं, काय म्हटलंय काँग्रेसने? काँग्रेसने असं म्हटलं की जे काश्मीरपासून कन्याकुमारी जे सातत्याने आम्ही सर्वजण म्हणतोय, देश हा अखंड राहिला पाहिजे, देशामध्ये अखंडता असली पाहिजे. जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या वेळेला कार्यकर्ता म्हणून काम करत होते, एक प्रचारक म्हणून काम करत होते, अटलजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी एक आवाज दिला होता की या देशाला अखंड अखंड असलं पाहिजे. आज तुमच्या हातामध्ये वल्लभभाई पटेलांचं पुस्तक महेश सारंग यांनी दिलं आहे. हे महेश सारंग यांनी पुस्तक यासाठी दिलं आहे की ज्या वल्लभभाई पटेलांनी त्यावेळेला असं म्हटलं होतं की हे संस्थानिक आहे, पाचशे त्रेचाळीस जी संस्थान होती ती संस्थान एक झाली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी लढा दिला आणि म्हणून त्यावेळेला त्यांना पोलादी पुरुष असं म्हटलं गेलं होतं. देशातील त्यावेळेचा उप संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? सर्वच नेते हे कोणत्याही पक्षामध्ये असतील तरी सुद्धा त्या नेत्यांमध्ये राष्ट्रभक्ती असणं हे अत्यंत गरजेचं होतं. त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की या सर्व देशाला सर्वात जास्त भीती कशाची आहे तर आमच्या असणाऱ्या सर्वच्या सर्व सरहद्दी, मग ती चीन असेल, पाकिस्तान असेल, यामध्ये अडचण आहे, या आम्हाला सरहद अतिशय योग्य प्रकारे ठेवल्या पाहिजे. चीनचं झालेलं युद्ध आम्हाला मिळालेल्या त्यावेळची वागणूक तुम्हाला आम्हाला सर्वांना लक्षात असली पाहिजे. त्यावेळेला चीन बरोबर आम्हाला जी नामुष्की पत्करावी लागली होती ती फक्त फक्त काँग्रेसच्या असणाऱ्या त्यावेळेच्या पंतप्रधानांमुळे मिळाली होती हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण वल्लभभाईंनी जे सांगितलं होतं ते त्यांनी ऐकलं होतं. वल्लभभाईंनी जे सांगितलं ते तंतोतंत पाळण्याचं जर काम कोणी केलं असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. त्यावेळेला सरहद्दीच्या जवळ असणाऱ्या आपल्या सैनिकांना जी नामुष्की पत्करावी लागली होती ती का लागली होती? तर आम्हाला त्या ठिकाणी सीमेच्या जवळ दळणवळण होत नव्हतं, त्या ठिकाणी ट्रेन जात नव्हती, त्यामुळे जो मराठ्यांचा पानिपतामध्ये जसा पराभव झाला होता तशी परिस्थिती त्यावेळेला आपल्या सैन्याची झाली होती. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि सर्वांनी आपण सर्वांनी काय करण्याचा प्रयत्न केला तर माननीय पंतप्रधानांनी या चीनच्या असणाऱ्या या सीमेच्या जवळ आपलं दळणवळण झालं पाहिजे, रस्त्याचं जाळं पसरलं पाहिजे, त्यासाठी सर्वात पहिल्यांदा प्रयत्न केला. रेल्वे आज त्या जवळ जायला सुरुवात झाली आणि आज त्यामुळे चीनने जेव्हा आमच्यावरती आक्रमण करण्याची भूमिका ज्यावेळेला केली तेव्हा जगातील सर्व देश आमच्या पाठीशी उभे करून सर्वच्या सर्व देशांचा पाठिंबा मिळवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी चीनला सुद्धा जी जागा दाखवली पाहिजे होती ती जागा दाखवून दिली, हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे.
रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.